आणि मोठी बातमी आहे, महायुती सरकारनं अखेर बहुप्रतीक्षित पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहेत. यासोबतच vidharbha त चंद्रशेखर बावनकुळे यांना nagpur आणि amaravati जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. maharashtra त महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप होऊन एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला. मात्र अद्यापही महायुती सरकारनं पालकमंत्री पदाच्या संदर्भात कोणताही निर्णय जाहीर केला नव्हता. पालकमंत्री पदावरून महायुतीच्या मंत्र्यांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा देखील सुरू होती. अखेर शनिवारी रात्री सरकारनं पालकमंत्र्यांची नावे जाहीर केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहेत, तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे आणि बीडचे पालकमंत्री असणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाण्याचं पालकमंत्री पद देण्यात आलंय. फडणवीस सरकारमध्ये महत्त्वाचं स्थान असलेल्या vidharbhaतही बहुतांश नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वतःकडे ठेवलंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे nagpurचे पालकमंत्री असणार आहेत. शिवाय त्यांच्याकडे amaravati जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची देखील जबाबदारी देण्यात आली आहे. पूर्व vidharbhaतल्या गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्री पद बाबासाहेब पाटील यांच्याकडे आहे, तर संजय सावकारे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आहेत. शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर यांना wardha जिल्ह्याचा पालकमंत्री बनवण्यात आलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अशोक उईके यांना देण्यात आलंय. इकडे akola जिल्ह्याची जबाबदारी आकाश फुंडकर यांना देण्यात आली आहे, तर मकरंद जाधव buldhanaचे पालकमंत्री झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात संजय राठोड पालकमंत्री झाले असून हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचा पालकमंत्री बनवण्यात आलं आहे.